इंडिया म्हणजे भारत हा one of the most depressed nation समजला जातो आज. तीस पस्तीस चाळीस वर्ष झाल्यानंतर नोकरीवरून काढून टाकलं तर ई एम आय कसा भरायचा? तर अँझायटी, depression या सगळ्यांनी ग्रासलेला हा सगळा देश. अँझायटी फक्त बेकार लोकांना नाही आहे, ज्यांना नोकरी आहे त्यांना सुद्धा उद्या जॉब आहे की नाही माहीत नाही. माणसं सातत्याने एकमेकांची तुलना करतायत. याचं कारण आपल्या समाजातली प्रचंड विषमता, प्रचंड मोठ्या प्रमाणावर असणारी बेकारी. आत्तापर्यंत सर्वे केलेल्या त्यात पंचेचाळीस टक्के लोकांनी ऍडमिट केलं की ते कामाच्या ठिकाणी एक, एकदा तर का होईना ते रडलेले आहेत. आपलं जे नैराश्य जे येतं ना, ते नैराश्य आपल्या ज्या अपेक्षा असतात आणि आपल्या रियालिटी असते त्यातल्या फरकामुळे नेहमी नैराश्य येतं. तर सायकॅट्रिस्ट दर लाखामध्ये पॉईंट टू आहे, पॉईंट टू, आणि जगामध्ये त्याचं स्टँडर्ड तीन आहे. एक लाखामागे तीन असले पाहिजे, आपल्याकडे पॉईंट टू आहेत. आजकाल मानसिक आरोग्याच्या विषयी बरीच चर्चा चालू आहे. काही ऑफिसेसमध्ये प्रचंड ताण आल्यामुळे काहींना आत्महत्या केलेल्या आहेत. एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आत्महत्या झाली, एका मोठ्या बँकेत सुद्धा एका एम्प्लॉईनी लखनौमध्ये आत्महत्या केली. आणि या केसेस खूप वाढत आहेत. त्याची कारणं म्हणजे ऑफिसमध्ये किंवा कामाच्या ठिकाणी जो मानसिक ताण आहे तो, शिवाय विद्यार्थ्यांमध्ये असलेला ताण आणि शेतकरी, असे तीन मुख्य म्हणजे महत्त्वाचे जे स्ट्रेसचे जे पॉईंट्स आहेत आपल्या समाजामध्ये. आणि ते विद्यार्थ्यांबरोबर अर्थातच पालक आलेच, पण एकंदर संपूर्ण समाज हा तणावपूर्ण आहे अशी माझी एक थिअरी आहे. आणि त्याची कारणंही मी सांगणार आहे. आणि त्याला त्याच्यावर जो उपाय आपण करतो आहोत, मग एक म्हणजे सायकॅट्रिस्ट औषधं देतात किंवा सायकोथेरपिस्ट किंवा काउन्सिलर्स त्याच्यावरती त्या, त्या बोलून त्यांना समुपदेश करतात. ते संपूर्ण चूक आहे का ते वाया जाणारी गोष्ट आहे असं माझं म्हणणं नाही आहे. पण माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की ती मलमपट्टी आहे, कारण त्या खालची कारणच आपण लक्षात घेत नाही आहोत. आणि ती कारणं काय आहेत हे सांगण्याचा माझा उद्देश आहे. पण ह्या हे सांगण्याच्या अगोदर त्याचं स्टॅटिस्टिक्स काय, हा प्रश्न किती भयान आहे हे सांगण्याकरता मी काही थोडी आकडेवारी सांगणार आहे. मी global mental health report March दोन हजार चोवीसमध्ये ग्लोबल मेंटल हेल्थ रिपोर्ट बाहेर आला. त्यात बहात्तर देशांचा सर्व्हे करण्यात आला. त्यात पाच लाख लोकांचे इंटरव्ह्यूज घेण्यात आले आणि त्या बहात्तर देशांमध्ये आपला नंबर एकसष्टावा लागतो. म्हणजे आणि युकेचा सगळ्यात वाईट म्हणजे सेकंड वर्स्ट हा युके आहे आणि आपला एकसष्टावा लागतो, म्हणजे आपला इतका खालचा नंबर आहे त्यात. म्हणजे अतिशय चांगले देश, मेंटल हेल्थमध्ये चांगलं करणारे देश वेगळेच आहेत. त्याची कारणं खूप दिलेली आहेत त्याच्यामध्ये. मग त्यामध्ये वर्क प्रेशर आहे, लो मोटिवेशन आहे, ज्याला एलिनेशन म्हणतो, म्हणजे आप-, आपल्या कामाशी आपला संबंधच आपण जोडू शकत नाही. आपण जे करतो आहोत ते आपल्या वृद्धीसाठी, आपल्या माझाही त्यात ग्रोथ होतीये, माझ्या कंपनीची होतीये, समाजाचीही होतीये, तर मला मी कुठेतरी सापडतोय, माझी स्किल्स वाढतायत. असं नसून मी कुठेतरी एखाद्या मशीनमधल्या एखाद्या यंत्रासारखं काम करणं, जसं चार्ली चॅपलिनच्या मॉडर्न टाइम्समध्ये दाखवलं होतं तसा फील येणं आणि प्रचंड ऑन्वी ज्याला म्हणतात एक शब्द आहे, बोर्डम, आणि तेच तोच तोचपणा आणि आपण त्या कामापासून दूर जाणं, स्वतः स्वतःची ओळख विसरणं, हा जो सगळा प्रकार आहे तर तो वाढणं. नंतर स्मार्टफोनचा ओव्हर यूज किंवा त्याचं ॲडिक्शन असणं, नंतर प्रोसेस फूड खाणं, नंतर लॅक ऑफ स्लीप आणि अनस्टेबल रिलेशनशिप्स, हा जो सगळा प्रकार आहे त्या ही ही त्याला कारणं दिलेली आहेत. मग त्याचात एक सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पूर्वीच्या समाजामध्ये, म्हणजे खेड्यात जो समाज होता त्यावेळेला, म्हणजे ज्याला फ्युडल समाज आपण म्हणू वाटलं तर, की तिथे खेड्यामध्ये सग एकत्र कुटुंब पद्धती होती, सगळी मंडळी मिळून एकत्र डिसिजन्स घ्यायची. त्यावेळेला फ्रीडम नव्हतं, कारण मी काय करतो हे सगळ्यांना समजायचं, मी काय करतो ह्याच्यावर प्रभाव सुद्धा सगळेजण पाडायचे. मला मी कोणा मुलीशी बोललो तर सगळ्या गावभर त्याची चर्चा व्हायची. मला फ्रीडम नव्हतं, पण मला सुरक्षितता होती. एरिक फ्रॉम नावाच्या अतिशय मोठ्या सायकोलॉजिस्टनी थेरी अतिशय सुंदर सांगितलेली आहे. तिथनं आपण औद्योगिक क्रांती झाली, शहरं वसली, आपण एकत्र कुटु कुटुंब पद्धती गेली, आपण न्यूक्लिअर फॅमिलीकडे आलो. आणि त्याच्यात सुद्धा माझ्या एका मित्राने विनोद केलेला आहे की अलीकडे एकत्र कुटुंब पद्धतीची डेफिनेशन म्हणजे नवरा आणि बायको एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात, अशी त्यांनी विनोदाने डेफिनेशन केली. पण आज ती याच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपल्याला प्रश्न विचारणारे कमी झालेले आहेत, आपण कुठे जातो, काय खातो, कोणाबरोबर, पण त्याचबरोबर आपली सुरक्षितता गेलेली आहे. आणि ही सुरक्षितता आपण शोधण्याकरता मग माणसं आयडेंटिटी क्रायसिस जो झालेला आहे माणसांना, पूर्वी ते माझं गाव, माझं कुटुंब असं जे होतं, ते आता मग माणसं आयडेंटिटी त्या कंपनीत शोधायला लागतात. म्हणून प्रत्येक कंपनी ते बिल्ले देते प्रत्येकाला की मी या कंपनीत काम करतो, त्याचा मला प्रचंड अभिमान वाटतो. मग देशाचा अभिमान, माझ्या कंपनीचा अभिमान, माझ्या धर्माचा अभिमान, माझ्या नेत्याचा अभिमान, म्हणजे खरं म्हणजे फाशिझम किंवा ऑटोक्रॅटिक रूल निर्माण होण्याकरता अशा तऱ्हेची मानसिकता की कोणावर तरी आपण अवलंबून आहोत आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःला बघतो प्रतिबिंब, ह्याची ह्याची एक वाढ व्हायला लागते असं. आणि ह्याचं सगळ्याचं रूट पुन्हा हे सगळं सामाजिक आहे की आपण कुठे एक एकटे झालेलो, फेकले गेलेलो, लोनलीनेस त्यामुळे वाढलेलं आहे. लोनलीनेसचं प्रमाण आज प्रचंड साठ पासष्ट टक्के लोकांना आज लोनली वाटतं, युरोपमध्ये सुद्धा, अमेरिकेत सुद्धा आणि भारतात सुद्धा प्रचंड लोनलीनेस हा वाढलेला आहे. कारण आपण संबंध समाजापासून पुन्हा दूर फेकले गेलेलो, आपल्याला आयडेंटिटी आपली सगळी गेलेली, ही सगळी कारणं दिलेली आहेत. इंडिया म्हणजे भारत हा one of the most depressed nation समजला जातो आज. म्हणजे डिप्रेशनचं जे चक्क एका सर्वेप्रमाणे सगळ्यात जास्त डिप्रेस देश आहे, एका सर्वेप्रमाणे सिक्स्थ वर्स्ट देश आहे. म्हणजे इतकं डिप्रेशनचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. दोन हजार सतरामध्ये मेंटल इलनेस असलेले म्हणजे हे असलेले त्यांचं प्रमाण सतरा टक्के होतं दोन हजार सतरा साली. दोन हजार पंचवीसपर्यंत ते पंचवीस टक्क्यापर्यंत पोहोचलं असेल असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणते. आणि हे जगभर खरं म्हणजे, आणि भारतात तर खूपच, म्हणजे एकोणीस टक्के ब्लू कॉलर कामगार आणि वीस टक्के व्हाईट कॉलर जे काम करणारी मंडळी त्यांना आज मानसिक आजार किंवा कुठलं तरी एक विकार झालेला आहे. आपला हॅपीनेस इंडेक्स हा आप आपला किती असेल तर एकशे शेहेचाळीस देशांमध्ये आपला नंबर एकशे सव्वीसावा येतो. कारण आपण आपला प्रचंड अनहॅपीनेस आहे इथे. त्याची कारणं खूप आहेत. अन बेकारी आहे, विषमता आहे, पर्यावरण आहे, त्यामुळे येणारे पूर, त्यामुळे डिस्प्लेसमेंट, त्यामुळे होणारे निर्वासित, आज काम आहे तर उद्या नाही, त्यातल्या अस्थिरता, ह्या अशी अनेक कारणं आहेत. मी त्याच्याकडे येणार आहे. या कारणांमुळे सबंध प्रचंड जे काही नैराश्य, अँझायटी, आज जॉब आहे आणि अँझायटी फक्त बेकार लोकांना नाही आहे, ज्यांना नोकरी आहे त्यांना सुद्धा उद्या जॉब आहे की नाही माहीत नाही. मी आपण काम करतो त्या कामाचं स्वरूप टेक्नॉलॉजीमुळे बदलतंय, प्रचंड वेगाने बदलतंय, त्यामुळे आपण टिकू की नाही. तीस पस्तीस चाळीस वर्ष झाल्यानंतर नोकरीवरून काढून टाकलं तर ई एम I कसा भरायचा? तर अँझायटी, depression या सगळ्यांनी ग्रासलेला हा सगळा देश आहे. म्हणून हॅपीनेस हा आपल्याकडे भयंकर कमी आहे आणि एकशे शेहेचाळीस देशांमध्ये आपला नंबर एकशे सव्वीसावा लागतो. तर फिनलंड हा नंबर एकचा आहे. अनेक स्कॅन्डिनेव्हियन देश या यामध्ये त्यांचा नंबर खूप चांगला लागतो. ह्याचं कारण त्याच्यामध्ये विषमता कमी आहे, त्याच्यामध्ये अनएम्प्लॉयमेंट बेकारी खूप कमी आहे, त्यामध्ये ओव्हरवर्क ज्याला म्हणतात, म्हणजे कॉम्पिटिशन, स्पर्धा आणि सातत्याने नफ्याच्या मागे धावणं, हे जे अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि आता भारत इथे आपण सुरू केलेलं आहे, विशेषतः एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर, ज्याला मी निओलिबरल कॅपिटलिझम म्हणतो, की ज्याच्यामध्ये सरकारचं काहीच नको, सगळं खाजगी करा आणि त्यामुळे वेलफेअर स्कीम सगळ्या मोडून टाका, कारण सरकारने हा व्यर्थ खर्च करायला कर, सरकार करतंय. अनएम्प्लॉयमेंट भत्ता नको, पेन्शन नको, शिक्षण आरोग्यावरती खर्च कमी करा, हे सगळं एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर जगभर सुरू झालं आणि त्यात भारत सुद्धा अडकला. आणि त्यामुळे सोशल वेलफेअर किंवा सोशल जे छत्र होतं एक सुरक्षिततेचं, ते छत्र प्रचंड नष्ट व्हायला सुरुवात झाली अमेरिकेमध्ये सुद्धा. ते जिथे थोडंफार टिकून आहे, म्हणजे स्कॅन्डिनेव्हियन देशांमध्ये, म्हणजे नॉर्वे, स्वीडन, डेन्मार्क वगैरे, त्या देशांमध्ये मानसिक विकारांचं प्रमाण अकरा बारा टक्के आहे आणि अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, भारत इथे तेच प्रमाण पंचवीस सव्वीस टक्के आहे. हे सरळ दिसून येतं की ज्या ठिकाणी नुसता प्रॉफिट मोटिव्ह आहे, जिथे प्रचंड मक्तेदारी निर्माण झालेली आहे, सरकारने विड्रॉ केलेलं आहे आणि जिथे संपूर्ण फक्त खाजगीकरण झालेलं आहे आणि नफा हाच एक हे आहे आणि तो त्या नफा वाढावा म्हणून आप माणसांना चंगळवादी आपण सगळं बनवतोय. सारख्या टी व्हीवरती जाहिरात, हे विकत घे, ते विकत घे, माणसं सातत्याने एकमेकांची तुलना करतायत. म्हणजे माझ्याकडे हा फ्रीज आहे, दुसऱ्याकडे किती, माझ्याकडे ही गाडी आहे, दुसऱ्याकडे किती आहे, वन बी एच के वाला टू बी एच के बघतो, टू बी एच के वाला थ्री बी एच के बघतो, three B H K row house, row हाऊसचं bungalow, याला अंतच नाही आहे. मी प्रोजेक्ट मॅनेजर, मग senior project manager, senior project G M, G M झालं V P, V P senior V P, मग मग how to be a C E O, how to you can always go to the top, अशा त्याच्या अर्ध्या किमतीत फुटपाथवर मिळणारी पुस्तकं, अमेरिकन पुस्तकं लोकं घेऊन प्रचंड संख्येने ते करिअर गायडन्स आणि मोटिवेशनच्या स्पीचेस जातात आणि नंतर मग त्यांना हाती काही लागत नाही. म्हणूनच याचं कारण आपल्या समाजातली प्रचंड विषमता, प्रचंड मोठ्या प्रमाणावर असणारी बेकारी, म्हणजे त्याला एल एफ पी आर म्हणतात, लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेशो. मग ते ह्या आता इकॉनॉमिक्सवर आपण बोलत नाही होत, पण हे बोलणं भाग आहे की एकशे पंचेचाळीस कोटीपैकी नव्वद कोटी लोक काम करू शकतात असं धरलं, बाकीचे लोक ज्येष्ठ आहेत किंवा लहान मुलं आहेत, नव्वद कोटी लोक काम करू शकतात असं धरलं तर त्या नव्वद कोटींपैकी किती ॲक्च्युली काम करता आहेत किंवा किती शोधता आहेत ह्याचं प्रमाण नव्वद कोटींपैकी किती आहे, म्हणजे ते भागिले नव्वद, त्याला labour force participation participation ratio असं म्हणतात. आणि तो भारतात चाळीस बेचाळीस टक्के आहे. तो इतर अनेक राष्ट्रात, आपल्याच कम्पॅरेबल राष्ट्र म्हणजे ब्रिक्स जरा, युरोप जरा, अमेरिका जरा, फार ईस्ट, या अनेक राष्ट्रांमध्ये तो साठ सत्तर टक्के आहे. आपल्याकडे वीस पंचवीस टक्के लोक जिथे ते आपल्या क्रयशक्ती वापरू शकतील, जी डी पीमध्ये भर टाकू शकतील, ते आज काम करत नाही आहेत. पण काम करत नाहीत मी इकॉनॉमीचं तर हे होतोच आहे, पण त्याचबरोबर बेकारी म्हणजे नव्वद कोटींपैकी समजा चाळीस बेचाळीस टक्के लोक फक्त काम आयदा करतायत किंवा शोधतायत, तर उरलेले अठ्ठेचाळीस टक्के अठ्ठावन्न टक्के काय करतायत हा प्रश्न आहे. उरलेले अठ्ठावन्न टक्के म्हणजे साधारण चाळीस पंचेचाळीस कोटी लोक झाले. हे इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकारी आहे. त्यातनं ज्यांना नोकरी आहे त्यांना नोकरीची शाश्वती नाही आणि कामाचं स्वरूप सातत्याने बदलतंय. हा जो संबंध अस्थिरता आहे, या अस्थिरतेमुळे आणि त्याच्यातनं आपल्याला सातत्याने कॉम्पिटिशन करायला सांग की वरती जागाच कमी आहेत. मग इंजिनियरना सातत्याने तुम्ही सांगितलं जातं की तू ते वरती जाऊन बस बाबा. मग यशस्वी होण्याचे जे काही सगळे धडे दिले जातात आपल्याला, मग इंग्लिश चांगलं बोल, धाडधाड बोल, उत्तर दे, कसंही कोण तर वरच्या पाच टक्क्यामध्ये जाऊन बस, म्हणजे तुला वर्षाला वीस लाख तीस लाख चाळीस लाख पगार मिळेल. तू जर का त्यात नाही बसलास तर इंजिनियर झालास तरी सुद्धा दहा हजार आणि बारा हजार पगारात काम करावं लागेल. इतकी ती इतका फरक आहे. आणि त्यामुळे जो प्रचंड स्पर्धा, पाचवीतल्या मुला मुलाला I I टीतल्या कोर्सेसला घालायचं, इतकं लाखो रुपये खर्च करायचे, समजा I I टीत मिळाली नाही तर केवढं प्रचंड नैराश्य येईल संबंध कुटुंबाला आणि त्या माणसाला, आयुष्यभर तो ते ओझं वाहत राहील. आणि या ह्याचं कारण असं की या टी व्हीवरती जाहिराती की I I टीत नोकरी, I I T pass झाल्यानंतर जर का नोकरी लागली की त्याला दोन कोटी रुपये मिळाले असं लगेच जाहिराती येतात. आणि त्यामुळे सबंध रॅट रेस लागलेले सबंध वरच्या पाच दहा टक्के जाण्याची आणि खाली जो सबंध समाज आहे तिथे ते होत नाही. या सगळ्यामुळे सुसाईड जे आहेत भारतामध्ये त्या दर तीन मिनिटाला एक अशी सुसाईड होते. या सुसाईड असतात सगळ्या मिळून सुसाईड्स आहेत. त्यामध्ये पंचेचाळीस हजार सुसाईड्स वर्षाला या डेली वेज वर्कर्सच्या आहेत, म्हणजे दर बारा मिनिटाला एक, आणि पंचवीस हजार या होम मेकर्स म्हणजे गृहिणी धरू आपण त्यामध्ये, म्हणजे दर बावीस मिनिटाला एक अशी अशी सुसाईड होते याच्यामध्ये. बरं, लोक खुश आहेत का काम करायला? त्याचं स्टॅटिस्टिक्स काय आहे? तर सा साठ टक्के लोकांना एलिनिएटेड वाटतं, म्हणजे आपण कामाशी आपला संबंध नाही असं वाटतं. वीस टक्के लोकांना मिझरेबल वाटतं. हा सगळा सर्वे आहे बरं का हा सगळा हा. आणि वीस टक्के लोकांना फक्त एंगेज्ड म्हणजे आपण काहीतरी करतोय ते महत्वाचं आहे असं वाटतं. अमेरिकेमध्ये या स्ट्रेसमुळे, वर्क प्लेसमधल्या स्ट्रेसमुळे दरवर्षी एक लाख वीस हजार लोक मरतात.
असं स्टॅटिस्टिक्स हे सगळं ऑफिशियल आपल्याला इंटरनेटवरती मिळेल सगळं. पासष्ट टक्के लोकांना स्ट्रेस जाणवतो, चोपन्न टक्के लोक वर्क प्लेस स्ट्रेसमुळे त्यांचं घरचं आयुष्यसुद्धा घरी सुद्धा ताण ते घेऊन जातात. एक्केचाळीस टक्के लोकांना खूप अँझायटी आहे, बावीस टक्के लोक खूप दुःखी आहेत आणि अठरा टक्के लोकांना त्यामुळे राग येतो. भारतात काय प्रमाण आहे तर शहाऐंशी टक्के लोकांना कामाचा ताण हा जाणवतो, त्यामुळे ते अतिशय नाखुश आहेत. आणि बासष्ट टक्के लोकांना बर्न आउट, म्हणजे त्या कामाच्यामुळे आपण आता संपत आलेलो, बर्न आउट होतं, थकतात ते सबंध. फक्त चौदा टक्के लोकांचं या सर्वेमध्ये दिसून आलं की ते थ्रायव्हिंग आहेत, म्हणजे खूप खुश आहेत, आनंदी आहेत. साऊथ ईस्ट साऊथ एशियामध्ये सुद्धा प्रमाण तेवढंच आहे साधारण. आत्तापर्यंत सर्वे केलेला त्यात पंचेचाळीस टक्के लोकांनी ॲडमिट केलं की ते कामाच्या ठिकाणी एक एकदा तर का होईना ते रडलेले आहेत. लोनलीनेसचं प्रमाण तर मी सांगितलेलंच आहे. विद्यार्थ्यांमध्ये ही जी रॅट रेस आहे त्या रॅट रेसमुळे काय परिणाम होतो ते बघा. ग्लोबली तेवीस टक्के लोक स्टुडंट्सना मेंटल हेल्थचे प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे भारतामध्ये तर चव्वेचाळीस टक्के सेकंडरी स्कूलमधल्या चव्वेचाळीस टक्के लोकांना नैराश्य किंवा अँझायटी किंवा depression असा त्रास आहे. तर त्यात अँझायटी एकसष्ट टक्के लोकांना, depression एकोणपन्नास टक्के लोकांना, स्ट्रेस पंचेचाळीस लोकांना आढळलेला आहे. याचं कारण इनिक्वॅलिटी म्हणजे विषमता आणि बेकारी हा जो सगळा प्रकार आहे त्याचं हे सगळं प्रचंड हे. ह्याच्याऐवजी समजा आपल्याकडे एक असं मॉडेल असतं, समजा सगळ्यांना नोकऱ्या आहेत, शंभर टक्के समजा मार्क पडले तर एकाला वर्षाला पन्नास लाख पगार आहे, समजा पंच्याण्णव टक्के पडले तर चाळीस लाख पगार आहे, समजा ब्याण्णव टक्के पडले तर बेचाळीस किंवा चाळीस लाख पगार आहे, समजा पंच्याऐंशी पडले तर इतका पगार आहे. असं करत करत अगदी पस्तीस टक्के पडले तरी दोन लाख पगार आहे, आणि नापास झाला तरी सुद्धा दीड लाख पगार आहे, पण तू काहीतरी तरी सुद्धा तो काहीतरी काम करू शकेल. तर अशा तऱ्हेची समजा व्यवस्था आहे, मी अगदी हाय हायपोथेटिकल मानतोय, तर शंभर टक्के मिळवण्याकरता आज जे सबंध घामे घुमून रात्री अकरापर्यंत नुसतं हा क्लास तो क्लास सबंध प्रचंड टेन्शन प्रेशर घेऊन जे मुलं जगतायत आणि फक्त घोकमपट्टी आणि कसं तरी करून गेल्या वर्षीचा पेपर पुढच्या वर्षीचा पेपर पेपर फुटी ह्या सगळ्या टेन्शन जात आहेत आणि बाकी कशाकडे लक्ष द्यायला त्यांना वाव नाही. पेरेंट्सला प्रचंड टेन्शन आहे, कारण पुन्हा ते वरच्या पाच टक्केत बसला नाही तर खाली पुन्हा महिन्याला आठ हजार दहा हजार बारा हजारमध्ये काम करावं लागतं. एका एक हजार पिऊनच्या तरी काही लाखा लोकांचे अर्ज येतात आणि त्यात कित्येक पी एच डी आणि एम एस सी वगैरे लोक असतात आपल्याला माहिती आहे. त्यामुळे सारखी त्या वरच्या पाच हजार टक्क्यात बसण्याची जी रेस आहे म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यावर प्रचंड प्रेशर आहे. समजा तसं नसतं असं गृहीत धरा की शं मगाशी सांगितलं जसं ग्रेडेड आहे आणि सगळ्यांना नोकऱ्या मिळत आहेत, आणि अशा तऱ्हेने एक आहे. तर तो शंभर टक्केवाला म्हणाला असं की मी रात्रंदिवस नुसते धावपळ कशाला करू, मी ती धावपळीपेक्षा मी गाण्यात रस घेईन, मी साहित्य वाचेन, मी फुटबॉल खेळेन, मी सगळं पंच्याण्णव टक्के मिळाले तरी <clears throat> मला ते पन्नास लाखाचे पंचेचाळीस लाख मिळतील, काय हरकत आहे. त्याच्या पुढचा मनुष्य म्हणेल आणखी नाही नाही मी फिल्म मेकिंगमध्ये स्वतः भाग घेईन, मी आणखीन स्वतः लेख लिहीन, मी आणखीन गाण्याची रचना करीन, मी आणखीन प्रवास खूप करीन, मला पंच्याण्णवचे जे नव्वद टक्के मिळाले तरी हरकत नाही, मला पस्तीस लाख मिळतील, पण मला चांगले पुरेसे आहे. पण लोकांना इतर अनेक विषयात रुची निर्माण होईल. आज तसं न होण्याचं कारण आपण फक्त लोकांना मार्क्सिस्ट बनवतोय, म्हणजे मार्कांच्या मागे धावून त्यांना कोडगे बनवतोय की कसंही करून तू पास हो, कसंही करून तू पैसे मिळव, कसंही करून तू अमेरिकेला जा, कसंही करून ती गाडी घे, मग ही गाडी नसेल तर वर-, वरची गाडी घे, आणखी वरची गाडी घे, शेवटी मर्सिडीज घे. आणि मगाशी सांगितलं तसं वन बी एच के पासून ते बंगल्यापर्यंत प्रवास कर, तुझ्याकडे नसेल पण शेजाऱ्याकडे असेल तर सातत्याने तुलना आपण करतो. आपलं जे नैराश्य जे येतं ना, ते नैराश्य आपल्याला आपल्या ज्या अपेक्षा असतात आणि आपल्या रियालिटी असते त्यातल्या फरकामुळे नेहमी नैराश्य येतं. म्हणजे समजा दोन माणसं घेतली आणि एकाला सांगितलं की मी तुला शंभर रुपये देणार आहे आणि त्याला फक्त ऐंशी रुपये दिले, आणि दुसरा मनुष्य घेतला आणि त्याला सांगितलं की मी तुला वीस रुपये देणार आहे आणि त्याला मी चाळीस रुपये दिले, तर कोण यातला सुखी असेल? तर आपल्याला नॉर्मली वाटेल की ऐंशी रुपये ज्याला मिळाले त्याला चाळीसपेक्षा जास्त मिळालेत त्यामुळे तो जास्त सुखी असेल, पण तसं होत नाही. ह्याचं कारण पहिल्याच्या अपेक्षा शंभर असताना त्याला ऐंशी मिळाले आहेत आणि दुसऱ्याच्या अपेक्षा वीस असताना त्याला चाळीस मिळालेले आहेत. त्यामुळे पहिला मनुष्य हा जास्त डिप्रेस्ड असेल, दुसरा मनुष्य जास्त आनंदी असेल. तेव्हा प्रत्यक्ष आपल्या अपेक्षा काय आहेत आणि प्रत्यक्ष वास्तव काय आहे ह्यातला जो फरक असतो त्या फरकामुळे आपल्या आपल्याला नैराश्य येतं. आणि आजची परिस्थिती काय आहे, आपल्या अपेक्षा सगळ्या वाढवून ठेवलेल्या आहेत. आपल्यासमोर आदर्श कोण आहेत बघा, आपल्यासमोर आदर्श सगळे सिनेमा नट आहेत, क्रिकेटर्स आहेत, सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेत, सबंध पैसा आणि प्रसिद्धीच्या मागे असलेले आणि ते प्राप्त झालेले लोक आपल्याला आदर्श म्हणून आपल्यासमोर ठेवले जातात. मला एक सांगा, टी टी व्हीवरती किती गायकांचे, किती आर्किटेक्ट्सचे, किती इंजिनियर्सचे, किती सायंटिस्टचे, किती मॅथमॅटिशियन्सचे, की अशा किती अनेक लोक जे आहेत त्यांचे किती लोकांचे तुम्ही इंटरव्ह्यूज बघितलेले आहेत. आणि ते समजा सिरियलमध्ये काम करायला लागलेलं आहे कुठल्या तरी फडतूस नटीचे ताबडतोब इंटरव्ह्यू की तुला रोल कसा मिळाला, पुढे कसला रोल आहे, आता कुठल्या सिरियल चालू आहेत. आपल्यासमोर आदर्शच मुळी सारखा पैसा, प्रसिद्धी हे जे ठेवले जातात, त्याची मोठमोठी घरं, जाहिराती देऊन सातत्याने तुम्ही मोबाईल बदला, टी व्ही बदला, माझ्या शेजाऱ्याकडे ओनर्स नेबर्सकडे आहे म्हणून ओनर्स एनव्ही या नावाखाली जाहिराती येतात की मला सातत्याने हे द्वे द्वेष किंवा ते जेलसी वाटते की त्याच्याकडे ते आहे आणि माझ्याकडे नाही म्हणून. तर हा जो सगळा प्रकार आहे की सातत्याने तुलना करणं आणि इतरांच्या नजरेतनं आपलं आयुष्य घालवणं, की इतरांना आपल्याविषयी काय वाटतंय त्याप्रमाणे आपण आपलं आयुष्य घालवणं, म्हणजे एरिक फ्रॉमनी मॅन फॉर हिमसेल्फ नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ते इतकं सुंदर आहे की आपण आपल्याला जे वाटतं त्याप्रमाणे जगतच नाही आहोत, इतरांना आपण काय करावं असं वाटतं त्याप्रमाणे आपण जगतो आहोत आणि त्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आपण जर झालो नाही तर आपल्याला स्वतःला एक न्यूनगंड तयार होतो. मग त्यांनी इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्सची डेफिनेशनच केली होती की न्यूनगंड किंवा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे मला असं वाटतंय की मला अमुक अमुक गोष्टी येत नाही असं नाही, तर इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे मला असं वाटतंय की इतरांना असं वाटतंय की मला ती गोष्ट येत नाही. त्यामुळे सातत्याने पण इतरांची कंपेअर करणं, इतरांच्या बरोबर तुलना करणं, इतरांच्या नजरेतनं बघणं की त्यांना काय वाटतंय माझ्याविषयी, हे आपण थांबवलं आणि आपण मला काय वाटतंय आणि माझी काय मतं आहेत हे जर का आपण रॅशनली विचार करून ठामपणे बनवलीत आणि त्याप्रमाणे आपण पायावर उभं राहिलो तर आपण अनेक गोष्टींना तोंड देऊ शकतो आणि आपण depression काय अनेक गोष्टींना बाहेर पण येऊ शकतो. पण तसं न होण्याचं कारण आपल्यावर हे सगळं लादलं जातं, सगळं कल्चर, टी व्ही, पैसा, संबंध, आणि त्यामुळे आपली ध्येय ही संबंध हा समाज ठरवतो. मग इंजिनियर, डॉक्टर, मग एक मुलगा इंजिनियर, एक मुलगा डॉक्टर, मग अमेरिकेला जाणं, मग स्थायी होणं, आपली स्वप्नच ती होतात. म्हणजे त्यामध्ये थ्री इडियट्सचा जो काही संदेश आहे की एखादा वाईल्ड लाईफ फोटोग्राफी आवडेल, दुसरा संगीत आवडेल, ह्यात काहीच चूक नाही आहे, तो अतिशय चांगला संदेश आहे. पण आजच्या समाजामध्ये ते शक्य नाही आहे. ह्याचं कारण इतकी प्रचंड रॅट रेस आहे आणि इतकी इनइक्वॅलिटी की तुम्ही त्या पाच दहा टक्क्यात नाही बसलात की तुम्ही संबंध नष्ट, म्हणजे खलास झालेला अशी परिस्थिती आहे. बेकारी प्रचंड आहे, इनइक्वॅलिटी, म्हणून सगळे पेरेंट्स त्याकडे हे करतात, म्हणून U P S C, M P S सीकडे संबंध शेतं बितं विकून पाच पाच सहा सहा वर्ष माणसं कुठेही राहतात, काही करतात नाही, परीक्षा देण्याचा प्रयत्न करतात. ह्या सगळं जे जे दारुण जे संबंध परिस्थिती आहे त्या सगळ्या परिस्थितीचं कारण ही आजची सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आहे. हे या परिस्थितीला तोंड देण्याकरता आपल्याकडे सायकॅट्रिस्ट किती आहेत, तर सायकॅट्रिस्ट दर लाखामध्ये पॉईंट टू आहेत, पॉईंट टू, आणि जगामध्ये त्याचं स्टँडर्ड तीन आहे, एक लाखामागे तीन असले पाहिजेत, आपल्याकडे पॉईंट टू आहेत. म्हणजे कितीतरी पट सायकॅट्रिस्टची गरज आहे, की त्याची पोस्ट सगळे रिकामे आहेत. सायकॉलॉजिस्ट किंवा थेरपिस्ट किती आहेत आपल्याकडे, तर एका लाखा लाखामागे पॉईंट झिरो थ्री आहेत, पॉईंट झिरो थ्री. त्यामुळे आत्ता या क्षणाला आपल्याला गरज जी आहे सायकोथेरपिस्ट किंवा याची, ती तीन ते साडेतीन कोटीची गरज आहे. पण माझा मुद्दा वेगळाच आहे. सायकॅट्रिस्ट खूप झाले समजा तरी तिला औषध लिहून देतात, सायकोथेरपिस्ट किंवा काउन्सिलर्स झाले तर ते तुमच्याशी बोलतील, तुमच्या तुम्हाला काय वाटतंय ते काढून घेतील, तुम्हाला उपदेश करतील, तुम्ही कसं वागावं. तर R E B T, C B T, मीच त्याच्यावरती बरंच लिहिलेलं आहे. खरं म्हणजे त्या या पद्धती सगळ्या चांगल्या आहेत. सायकॅट्रिस्ट जी औषधं देतात आणि थेरपिस्ट जे उपचार करतात किंवा काउन्सिलिंग करतात ते नक्कीच चांगलं आहे, ते घ्यावं. त्याच्याविषयी एक स्टिग्मा आहे आपल्या समाजामध्ये, तो काढला पाहिजे, ते घ्यावं असं माझं मत आहे, पहिली गोष्ट म्हणजे. पण माझा मुद्दा त्याच्या पलीकडे आहे. तो मुद्दा असा की जोपर्यंत या निओलिबरल व्यवस्थेमध्ये प्रचंड दरी आहे आणि फक्त काही मुठभर लोकांकडे, एक टक्का लोकांकडे चाळीस टक्के संपत्ती, खालच्या साठ टक्के सत्तर टक्के लोकांकडे तीन टक्के संपत्ती, अशा तऱ्हेने इतकं प्रचंड विषमता जिथे आहे आणि तुम्हाला सारखं त्यामुळे तुमचं ध्येय वरती तुम्ही करा, जास्त पैसे मिळवा, हे तुम्हाला टी व्हीवरनं, वर्तमानपत्रातनं, पेरेंट्सकडनं सातत्याने तुम्हाला हे केलं, प्रत्यक्ष रियालिटी मात्र खूप खालची आहे. हा गॅप जसा वाढत जाईल तसं तुमचं नैराश्य वाढत जाईल. आणि म्हणून ही जी परिस्थिती आहे आपली, म्हणजे त्यात बेकारी येईल, त्यात अस्थिरता येईल आणि टेक्नॉलॉजीमुळे तर अस्थिरता प्रचंड वाढणार आहे. त्यामुळे लोक बाहेर फेकले जातील, पण नवीन तऱ्हेने शिकावं लागेल, अनलर्निंग आणि लर्निंग करावं लागेल फार वेगाने. हे किती लोकांना जमणार आहे मला माहीत नाही. तर हे सगळं जे सोशो इकॉनॉमिक जी जी गोष्ट आहे त्याच्याऐवजी आपण सामाजिक वेलफेअरवरती खर्च करणं, सामाजिक सुरक्षितता वाढवणं, नोकऱ्या प्रमाण वाढवणं, बेकारी कमी कशी कमी करता येईल, अस्थिरता कशी कमी करता येईल. आणि काही बाबतीत अस्थिरता असणं शक्य आहे टेक्नॉलॉजीमुळे, पण त्यावेळी मग सरकारमध्ये पडून त्या लोकांना कशी सुरक्षा देईल, पेन्शन असेल. आज आपल्याला कल्पनाही करवत नाही ज्यांना हातपाय नाहीत की जे नेत्रहीन आहेत की जे कर्णबधीर आहेत किंवा जे ऑटिस्टिक आहेत, जे स्किझोफ्रेनिक आहेत, मानसिक रुग्ण आहेत किंवा ज्येष्ठ नाग नागरिक आहेत की ज्यांना हलता हलता येत नाही किंवा पॅरालिटिक आहेत, ह्या सगळ्यांची संख्या काही कोटी आहे. त्यांना फेकून दिलेलं आहे आपण, ते आपल्या समाजात ते आपलेच आहेत ना. त्यामुळे जेव्हा जे सरकार सगळ्यांची काळजी घेतं आणि सगळ्यांकरता काम करतं तेच सरकार चांगलं हे आपण असं म्हटलं पाहिजे. आज तसं नाही आहे, आज हे सगळे लोक वाऱ्यावर सोडलेले आहेत आपण. तर ही व्यवस्था ही त्याला कारणीभूत आहे. ही व्यवस्था ज्याच्यात संपूर्ण फक्त खाजगीकरण, सरकारने कुठेही लुडबुड करू नये, वेलफेअर करू नये, हे हा जो प्रकार आहे तर त्या प्रकाराला आपण नक्कीच विरोध केला पाहिजे. त्यामुळे सायकायट्रिस्ट असो, सायकोथेरपिस्ट असो, ज्या क्षणी ते उभे राहून म्हणतील की आम्ही करतोय ते मलमपट्टी आहे, पण खरा जो राक्षस आहे तो वेगळा आहे, तो या समाज आणि अर्थव्यवस्थेत आहे. आणि जोपर्यंत आपण ती बदलत नाही तोपर्यंत या केसेस वाढतच राहणार. जोपर्यंत इनइक्वॅलिटी, अनएम्प्लॉयमेंट, अस्थिरता आणि या सबंध एलियनेशन जे आहे आपलं तुटलेपण, हे जोपर्यंत आपण सुधारत नाही तोपर्यंत ही या गोष्टीमुळे आपला समाज सुधारणार नाही. त्यामुळे हे सगळे विकार बरे होणार नाहीत. हे जेव्हा मनो मनोविकार तज्ज्ञ आणि थेरपिस्ट हे जेव्हा म्हणायला लागतील उभं राहून, त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याकडे सुधारण्या सुधारायला वाव मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद.